बघ मावशी आता तुम्ही खाड बिड करू नका ते मा का तेवढा खालचा माल काढून घ्या सगळा कापसाचा मी एकदा गोळा करून झाले ना मला फिका टाकता येईन मोडता येईन आपलं गुरं खाते जरा उन्हाळ्याच त्यांना होईन खायला हा ये काम करा तुम्ही दहा वाजता ना तुम्हाला दोन रुपये वाढून देतो सकाळी आठ लाच या आणि सहा वाजेपर्यंत काम करा तुमचा फायदा होईल आणि आमचा फायदा होईल मागच्यांनी काय करायचं <laughs> <आ? laughs> काय झालं तुम्हाला पट्ट करावं ही yeah. आता ते काय ऊन त्यांना काय ऊन वेगळं ह्यांना नाही ऊन वेगळं आहे का त्यांना वाढून द्यायचं ना आमचं काय माल तुम्ही सांगा तुम्ही काय मोजताना काय कमी मोजून घेतला का जास्त मोजून घेतला नाही ना मग आम्हाला सात भाव दिला पाहिजे का नाही त्यांना वीस रुपये देत हिला पंधरा रुपये देत आहे का सगळं शेल काय होती असं काय आहे का शेल काहीच लाईनी तेव्हा तिला तसं दिलंय तुम्ही ना नाही पण तुम्हाला सांगितलं कुणी सांगितलं कुणी आता धडधडीत ऐकलं पावसले ना सगळ्याला तुम्ही राह बाकीच्याकडे वीस रुपयाने देत आहे ना आम्हाला पंधरा रुपयाने माहिती का तुम्हाला हे आता आमचं थकलेलं माणूस आहे मजूर मजूरच ना मला सांगा तुमच्या घरी पाहुणा आला एखादा तुम्ही घरात चुरून चुरून वेगळं खाताने पाहुण्यांना वेगळं देता का असं दे दे करता का मग सगळ्यांना सारखं भाव द्यावा ना गवार याचा आलं तिस तारा काम ऊन ऊन सारखं लागते अशा नाही मजूर कशी आहे तुमची परत आणला म्हणायचं मग तुम्ही टाइम येत नाही अर्धा तास लेट आलेलं नाही मग एक तर सरळ रोज द्या सगळ्यांना सारखं द्या रोज सारखा द्या किलो घेऊच नका मग त्यांना एकट्याच ऊन लागत का सावलीत नाही पण काय माहितीये का तुम्हाला त्यांची ना आमच्या आधी बोलणी झाली बोलणीचा विषय वेगळा हा बोलणीचा काय संबंध आला इथं कापूस आहे ना तुम्ही खुशाल म्हणताय जुने कामगार आहेत नवीन कामगार जुने कामगार काय मध्ये कामामध्ये फरक पडतो का हे बघा मी काय तुमचे पैसे बुडावलेले नाही हा कमी दिलेत पण तुम्ही मग मला तसं बोलणं करून घ्यायचं ना आधीच हा मला काय माहिती वेळेस माणूस कापूस याचा येत सगळ्यांना सारखच मालकाच हेतो पाहिजे की असं नाही की काही वेगळं दुसऱ्याला वेगळं आठवड्या मला सांगा कापसाला काही डोक्याचा भाग आहे का समजू शकतो एखाद्याला डोकं लई मग त्याला कापूस तर टॅलेंट टॅलेंटी तसं नाही पण हा व्यवहार तुम्ही आधी बोलले असते ना तुम्ही आधी सांगितलं ना आम्ही ठरविले असतं यायचं का नाही आम्ही दुसरी काम होते आम्ही बोली करून आलेलो तुम्हाला नाही बोललो आम्ही तुमचा अधिकारच कारच नाहीत तुम्हाला वीस रुपये तुम्हाला वीस रुपये घेताना काही जमत नाही का बोली करून बोली करताना सांगायचं ना याला आम्ही एवढं दिलं त्याला तेवढं दिलाय ना पंधरा का वीस आम्हाला कसं आलो असतो नाही नाही मग असं करता तुमचा तुमचा भाग झाला आम्हाला जे हायस्ट दिलाय ना त्यांना वीस रुपयांनी दिलाय ना आम्हाला द्या मग आमचं पुढच्या वेळेस ठरवू आम्ही यायचं का नाही एवढं दुखत असताना ना एवढं उन्हात काम केलं एवढी सल तरी पण म्हटलं नको उशिराव जायला तरी पण कामाला तुमचं अर्ध काम केलंय शेलक्यात असलेलं नको म्हणून तिने कसं तरी केलं आणि तुम्ही हुशारराव असं करताय घरचं काम बघून सगळं तरी पण कधी उशिरा नाही आले कमी नाही हातावर फोटो आमची तुम्ही घ्या समजून मला सांगा बाजारात गेले आणि तुम्हाला तिथं सात हजार तीनशे भाव तुम्हाला शंभरांनी दिलं सात हजार शंभर मग तुम्ही काय करता तुम्ही म्हणता का दोनशे रुपये तुम्हाला वाटत दोनशे रुपये वाढून द्यावा नाही हाय का पण तो आमचा बाजारातला विषय आहे ना बाजारातला मग ही बी तुम्ही तुम्ही जर असे मजुरांना जर असे तुच्छ वागणूक द्यायला लागले तर परत कशा कशाने यायचं तुमच्याकडे आम्ही जाऊ द्या नस लिहायचे तर नका देऊ पण दुसऱ्या वेळेस ठरवताना व्यवस्थित ठरवून द्या कशाला असे कष्ट करणाऱ्यांची भेदभाव नाही नाही हे बघा तुम्ही लेबी नका तरस करून घेऊ तुमचं दुःख ते मला माहिती नव्हतं बरं का आणि जाऊ द्या शेवटी सगळं मजूर मला सारखंच आहे तुम्ही म्हणताय शुट ना फक्त माझं थोडं म्हणणं होतं बरं का तुम्ही आधी बोलाय पाहिजे होतं अहो आधी तुम्हाला आमदार कळलं असताना तुम्ही असं वेगवेगळं करणार सगळ्या सारखं भाव पाहिजे बरं जाऊ द्या विषय सोडून द्यायचं माझं काही म्हणणं नाही तुमचं काय असेल ना तुम्हाला वीस रुपये किलो मी पैसे देतो आणि पुढच्या टायमिंगला तुम्ही उद्याच येणार आहे आता मला वाटतंय ना, ना।, ना। उद्या आले ना तुम्ही उद्याच्या मजुरी देण्याचं पैसे वळत करून टाकतो ते मग तर झाले तुम्ही आमच्या कोणा पावसाळ थोडं उन्हीला अजून हातात मुठभर घे जास्त घ्या पण पैसे तेवढं व्यवस्थित द्या सगळ्यांना सारखं जरा नाही तसं नाही कामाचं मी काय तक्रार केली का तुमची काम चांगलं करताना तुम्ही जाऊ द्या चला तुमचं काय असेल ते सगळ्याच्या बरोबरीने करून टाकतो मी सभा फक्त माझं एवढं म्हणणं मग पुढच्या वेळी यायला विशेष नाही ते आता तुम्ही एवढं चांगला भाव देताय भेदभाव नाही करत म्हणलं आम्ही वेळेवरच काम करणार ना बरं चालतंय मग या तुम्ही मी घेतो मजुरी तुम्हाला